सोहळा आपण आयोजित केलेला आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित व्यासपीठावर आदरणीय सर्व मान्यवरांचं, माझ्या समोर बसलेल्या सर्व बहीण भावांचं, चिमुकल्यांचं आदरपूर्वक स्वागत करते. आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सेवा सदनचं कार्य खऱ्या अर्थाने सुरू आहे आणि जे आता जसं या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सर्व भावांनी जसं एक प्रोत्साहन देण्याचं काम केलंय, तसं हे काम करत असताना काही कौतुकाची थाप आवश्यक असते माझ्यासाठी सुद्धा. असं नेहमी माझ्या कामाचं कौतुक करणारे माझे बंधू आदरणीय भोसले सर आणि आपण सर्वजण, खरोखरच कौतुक सोहळा जो आज आयोजित केलाय, तुमची मोठी बहीण या नात्याने तुमच्या सगळ्यांचं खरोखरच आम्ही अभिनंदन करेन. कारण रत्नपारखी आहात तुम्ही, रत्नपारखी आहात. कारण आज तुम्ही पाहताय हे जे स्वराज्य निर्माण झालं असेल ते स्वराज्य निर्माण झाले कौतुकाच्या थापीवर. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जेव्हा ओसाड पडलेल्या त्या पुण्यामध्ये बाळ शिवबांना घेऊन आल्या होत्या, गावाच्या गावा ओसाड पडलेली होती, लोक परागंदा झालेली होती, परंतु पुन्हा लोकांना एकत्र करून विश्वास देणाऱ्या माझ्या जिजाऊ मासाहेब यांनी काय दिलं होतं त्या मावळ भागातल्या सगळ्या तरुणांना, तर त्यांना दिली होती कौतुकाची थाप. आणि या कौतुकाच्या थापीवर एवढं मोठं स्वराज्य निर्माण होऊ शकलं. म्हणून लहान थोरांशी कौतुक फार महत्त्वाचं आहे. मी सुद्धा एक सत्तर बहात्तर लेकरांची माँ या नात्यानं सांगते की माझी लेकरं, ज्या लेकरांचा सांभाळ करण्याचं कार्य या ईश्वरानं, या निसर्गानं माझ्या हाती दिलं, नाहीतर मी एवढी सामर्थ्यशाली नाही की या सर्व लेकरांची सेवा करू शकेल. पण निसर्गानं, निसर्गाला या काम ते माझ्याकडून करून घ्यायचं होतं. कदाचित माझ्यासारख्या व्यक्तीची त्यानं निवड केली आणि माझ्या जीवनाचं मी तेच ध्येय ठरवले आणि तेच मला आयुष्यभर करायचं आहे शेवटच्या श्वासापर्यंत. हे कार्य करत असताना तळमळ या मागची हेच होती माझ्या भावांना. अगदी थोडक्यात मी आटोपणार आहे, कारण आता कार्यक्रमाला बराच वेळ झाला, त्यामुळे जास्त वेळ तुमचा सगळ्यांचा घेत नाही. हे काम करण्यामागं तळमळ एक होती. मी मूळ लातूरची आहे, तुमच्या जिल्ह्यात येणं झालं माझं नोकरीच्या निमित्तानं. जिल्हा परिषदेला शिक्षिका म्हणून तुमच्या जिल्ह्यामध्ये मी रुजू झाले दोन हजार दोनला. या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मला तेवीस वर्ष माझ्या सर्व्हिसला पूर्ण झाली. या सगळा कालावधी जर मी पाहिला तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मी इथं शिक्षिका म्हणून रुजू झाले तुमच्या जिल्ह्यात, तेव्हा ग्रामीण भागातली परिस्थिती फार शिक्षणाच्या बाबतीमध्ये मला बिकट दिसली. शेतकऱ्याची, शेतमजुराची लेकरं कशी बशी दहावीपर्यंत शिकतात, पण त्यानंतर त्यांना मार्ग दाखवणारं, कुठल्या कोर्सला जावं असं सांगणारं कुणी नसतं. त्यामुळे लेकरं ही भरकटतात. असं आता जसं आदरणीय सरांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांना माहीत नाहीये कुठल्या कोर्सला जायचं दहावीच्या नंतर, ते चुकीच्या दिशेने जातात आणि क्वालिटी असून सुद्धा, क्षमता असून सुद्धा लेकरांचा ट्रॅक बदलतो आणि तिथं त्यांचं नुकसान होतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ज्या लेकरांच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरवलेलं आहे, ज्या लेकरांच्या डोक्यावरून आई-वडिलांचं छत्र हरवलेलं आहे, अशा लेकरांचं शिक्षण काय, अहो जगणं मुश्किल आहे. आपण बघतो की आज आपल्या लेकरांच्या डोक्यावर आपलं छत्र आहे आई वडिलांचं, तरी सुद्धा जेव्हा ते या स्पर्धेमध्ये जातात जगाच्या, तेव्हा ते कोलमडतात, घाबरतात, भीतात, त्यांना सुद्धा साथ देणारे बाहेर भेटत नाहीत. अशा वेळेला ज्यांचं आभाळ हरवलंय अशा लेकरांचं काय? आणि शाळेमध्ये शिकवत असताना मला सतत ही गोष्ट जाणवायची, या लेकराचा काय दोष? जर आपण म्हणत असू की एकाच देवाची सगळी लेकरं आहेत, तर एका लेकरा एका लेकराला मात्र वैभवशाली बालपण मिळतं आणि एका लेकराला मात्र दोन वेळच्या जेवणासाठी तरसावं लागतं. ही किती मोठी थप-, तफावत आहे आणि ही तफावत कोण भरून काढणार? जेव्हा आपण म्हणतो की हा समाज सुधारला पाहिजे, हा समाज घडला पाहिजे, हे असं झालं पाहिजे, समाजात हे परिवर्तन झालं पाहिजे, मग हे परिवर्तन करायचं कुणी? यासाठी एक धाडशी पाऊल आवश्यक असतं. आणि हे धाडशी पाऊल टाकण्याचं माझ्यामध्ये बळ पेरलं ते माझे जे मिस्टर आहेत, माझे, अ, अ, कदम सर, धनराज कदम सर, यांनी हे धाडस माझ्यामध्ये बांधलं की मला ह्या कामाची तळमळ होती. परंतु एक असतं, एका स्त्रीला जेव्हा घराच्या बाहेर उंबऱ्यात ओलांडायचा असतो तेव्हा ते धाडस आवश्यक असतं, ते जे माझ्या पतींनी दिलेलं आहे. आणि आपण करूयात, हे दोघं मिळून काम करूयात, ही जी सोबत त्यांनी दिली त्याच्यामुळं आज इथपर्यंत या लेकरांना अनेकांना आधार देऊ शकले. आणि सुरुवातीपासून मी म्हणेल की अगदी बघा, जेव्हा आपण एखादा आपला जोडीदार निवडतो, माझ्या भावानं जोडीदार निवडताना आपण बघतो की मुलगी सुंदर आहे का, हजार वेळा घरातल्या बायका पाठवतो, म्हणतो तिला मुलीला चलायला लावले का, तिचा हात बरोबर आहे का, पाय बरोबर आहेत का, सगळं बरोबर आहे का पहा. हजार वेळा तपासणी केली जाते, मग ती व्यक्ती आपल्या घरात आणली जाते. परंतु माझ्या जीवनात मात्र एक धाडशी असं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे माझे पती धनराज कदम, ज्यांनी मी दोन्ही पायानं दिव्यांग असताना सुद्धा माझ्या स्वभावावर विश्वास ठेवून त्यांनी मला स्वीकारलेला आहे. आणि तिथून पुढचा प्रवास मग केला. ज्या कुठल्या विवंचनेतून एखादा शेतकरी भाऊ जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा त्या कुटुंबात तो आत्महत्या करून तो बिचारा मोकळा होतो, पण त्याच्या मागं जे कुटुंब राहतं त्याची परवड न पाहणारी असते. एकतर त्या स्त्रीकडं कुणी चांगल्या दृष्टीनं पाहत नाही, घरातल्यांनी साथ सोडलेली असते, नातेवाईकांनी साथ सोडलेली असते, तिकडे माहेरी कुणी विचारत नाही, सासरच्यांनी साथ सोडलेली असते, समाज वेगळ्या दृष्टीने पाहत असतो. बरं कुणी मदत करायला पुढे जाईल तर लोक काय म्हणतील या भीतीनं समाज मागे हात आपले घेत असतो. अशा वेळेला त्या कुटुंबात जी दोन चिमणी पाखरं असतात ती मात्र शिक्षणासाठी हापापलेली असतात, पण त्याच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष करून त्या आईला ती चिमणी पाखरं पदराखाली घेऊन शेतात किंवा कुठेतरी रोजानं त्यांना न्यावं लागतं. ही परिस्थिती आपण सगळेजण पाहतोय, असं नाही की मलाच दिसते, तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना. आणि मग शोधाशोध सुरू केली मी अशा पोरांची, अशा लेकरांची, कुठे आहेत अशी लेकरं, गावोगावी खेडोपाड्यात जाऊन या लेकरांचा शोध घेतला, अशी लेकरं एकत्र केली. आणि मग माझी योगायोगानं सेनगाव तालुक्यातून मी दिव्यांग असल्यामुळे संवर्ग एक मध्ये मी येत असल्यामुळे माझी हिंगोलीला बदली झाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतुले नगर. आणि तेव्हा ठरवलं की आत्ता आपला वेगळा संसार मांडायचा आहे. आणि मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, आजपर्यंत आपण आपला संसार केला, त्या अगोदरही माझ्याकडे पंचवीस मुलं दत्तक होती, सतरा अठरा वर्षापासून हे काम मी सुरू केलेलं आहे या मुलांसाठी. पण ती मुलं दुसऱ्यांच्या हॉस्टेलला मी ठेवलेली असायची, त्यांचा शैक्षणिक खर्च फक्त आपण उचलायचो. पण आता मात्र ही लेकरं मला माझ्या घरात आणायची होती. एखादा लेकरू माझ्या घरात आणल्यानंतर मी जर माझ्या लेकराप्रमाणे त्याला माया लावत असेल, सांभाळत असेल, तर मग माझं लेकरू म्हणायचा मला अधिकार आहे. आणि ज्या लेकरांचा आभाळ हरवलंय अशी लेकरं मायेच्या पदराखाली आणायचं ठरवलं. आणि साहेबांना सांगितलं की तुम्ही आत्ता या कामात मला तुम्ही साथ दिली पाहिजे, कारण मला आता माझं राहतं घर सोडायचंय, मला ह्या घराचा मोह मला नकोय, कारण माझं माझं जर म्हणलं तर मी या लेकरांसाठी काम करू शकणार नाही. मला आता या घराचा उमरा ओलांडल्यानंतर मी माझ्या स्वतःच्या घरात आयुष्यभर जाणार नाही. इथं धनराज कदम आणि मीरा कदम यांचा संसार नसणार. इथून पुढं जो काही संसार असेल तो मला या निराधार लेकरांच्या या परिवारातच मला करायचा आहे. आपल्या दोघांचा संसार आता नसेल, यांच्यासोबतच जे काही जीवन असेल ते. आणि ज्या दिवशी ठरलं तेव्हापासून परत आमचा माघारी प्रवास झाला नाही. आणि आदर्श कॉलेजच्या पाठीमागं सेवा सदन नावाचं वसतिगृह मागच्या सहा वर्षापूर्वी आपण सुरू केलं, ज्याच्यामध्ये ही चिमणी पाखरं एकत्र आणली. चाळीस मुलांना घेऊन हा प्रवास सुरू केला. आज आपल्याकडं बहात्तर मुलं आहेत. आणि भैयांना सांगायला हरकत नाही, काल माझ्या लग्नाचा वाढदिवस होता, तेव्हा तुम्ही ते पत्र घेऊन आलात. आज मातृदिन आहे, मला सन्मानित केलं. मला वाटतं की आजचा हा जो काही सन्मान आहे तो मी माझ्या लेकरांना, माझ्या या बहात्तर लेकरांना समर्पित करते. आज अशी एक घटना घडली, आज मातृदिन, सगळ्यांनी सगळ्यांच्या स्टेटसला आपण आईची, आई आज आपल्या प्रत्येकाच्या आईनं आईचे फोटो लावले स्टेटसला, हो की नाही? परंतु माझ्याही जीवनामध्ये आज असा प्रसंग आला, एक लेकरू मीरा कदमला शोधत शोधत, ज्याला आई नाही वडील नाही, भर उन्हामध्ये ते लेकरू हिंगोलीमध्ये आलं. याला त्याला विचारत होतं की मीरा कदम यांचं हॉस्टेल कुठं आहे, मला त्यांना भेटायचं आहे. आणि मग त्याच्या एका त्याच्या गावातला एक मुलगा होता, ते म्हणला मला माहिती आहे, चल मी तुला घेऊन जातो. तो मुलगा तिथं खाली घेऊन आला आणि मग आल्यानंतर त्यानं आल्याबरोबर पटकन पाय धरले आणि म्हणाला, आई मला आता दूर लोटू नकोस, मला आई नाही, मला बाबा नाही, पण मला डॉक्टर व्हायचं, मला एम बी बी एसला लागायचंय आणि मला तू आज दूर लोटू नको, मला काही काम सांग, काही कर, पण मी इथंच राहणार, तुझ्याच पदराखाली राहून इथं शिक्षण घेणार आणि मला M B B S doctor व्हायचंय. हे लेकरू, ज्या लेकरानं अकरावी कुठंतरी केली, आता यावर्षी तो बारावीला आहे, रोज मजुरी करत निघाला होता आज शताब्दीने पुण्याला कंपनीत काम करण्यासाठी. पण त्याला त्याच्या मित्रानं सांगितलं की तुला कंपनीत कुणी काम देणार नाही, कारण तुला सतरा वर्षच झालेली, अठरा वर्ष तुला पूर्ण नाही, तू जाऊ नको, दुसरं काहीतरी शोधू, एक पर्याय आहे म्हणून सांगितलं. आणि मग मीरा कदम मला नाव माहिती पण त्यांचं कुठे मला माहीत नाही बाबा, त्यांच्याकडे मला एकदा नेऊन सोडा अशी विनंती तो करू लागला आणि तिथे आला. अक्षरशः रडत होतं ते लेकरू. अशी आपल्या लेकरं आजूबाजूला आहेत. आणि ठरवलं की जगासाठी तो नंतर एम बी बी एस झालेला असेल, पण माझ्या दृष्टीनं माझं लेकरू ते आजच एम बी बी एस झालेलं आहे. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, या लेकरांना हिंमत देणं, आपली पोरं आहेत ही, आपली पोरं आहेत. आणि यांच्यामध्ये जी निष्ठा आहे, यांच्यामध्ये जे कर्तृत्व गाजवण्याची धमक आहे ना, ती तर कोणामध्ये नसते बघा, लक्षात घ्या. कष्टाळू आहेत ना ही पोरं, कसल्याही कसल्याही खाणीत टाका ह्यांना, कुठेही ठेवा, कोणतंही काम सांगा, ही इतकी पटापट कामं करतात, एवढी प्रामाणिक असतात. तुम्ही जर कधी हिंगोलीला आलात, सेवा सदन हे घर बघण्यासाठी नक्की या. काल माझे हे सगळे भाऊ आले होते, त्यांनी बघितलंय की आपल्या घराला कुठं कुलूप दिसलं का तुम्हाला? कुलूप नाही लावायची गरज पडत. निघालो कुठं, नीट निघायचं. आता मी व्याख्यानाहून किती उशिरा जाऊ द्या, माझ्या ताटात गरम पोळीच येणार. हे प्रेम भेटते आपल्याला त्यांच्याकडून आणि या प्रेमासाठी जगायचं आणि त्यांना त्यांचं आयुष्य फुलवण्यासाठी. गेल्या वर्षीचा गोष्ट तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना आणि ज्यांनी पेपर वाचताय त्या सगळ्यांना माहिती आहे. करण संतोष राऊत नावाचा एक मुलगा ज्याला दहावीला बावन्न टक्के मार्क होते, ज्याच्या वडिलांना त्याच्या समोर डोळे देखत दुसऱ्या झाडाखाली जाऊन आत्महत्या केली, गळ्यात फास घेतला. त्या लेकरू लोक-, लोकांच्या मेडिकलवर कामाला होतं, परंतु नंतर सेवा सदनमध्ये आल्यानंतर त्यानं एवढा अभ्यास केला, एवढी मेहनत केली की ते आज एम बी बी एसच्या सेकंड इयरला आहे, इस्लामपूर सांगलीला. पुन्हा मला दुसरी गोष्ट तुम्हाला अभिमानानं सांगायची आहे की पुढच्या तीन ते चार वर्षात अविनाश इंगोले नावाचं लेकरू आपल्या जिल्ह्याचा म्हणजे कुठल्याही I S officer होणार आहे आणि कलेक्टर आपल्या जिल्ह्याचा तो तयार होणार आहे. ही आपल्या मातीतली धमक आहे, ही धमक आहे. आणि या लेकरांसाठीच जगायचं. आपल्याला नेहमी वाटत असतं बघा, आपण एकट्यानं सुरुवात केली तर काय होईल, एकट्यानं सुरुवात होईल केली तर काय, लोक काय म्हणतील. म्हणू द्या ना लोकांना, म्हणू द्या, है ना. आपण कोणतं काम करत असताना तुम्हाला विरोध करणारे सुरुवातीला सत्तर टक्के लोक असतील, तीस टक्के लोक तुमच्या सोबत असतील, पण हळूहळू हळूहळू ती ओसरत जाईल. त्यांचा विरोध करणं, त्यांचा विरोध करणं हे ओसरत जाईल आणि नंतर अशी परिस्थिती होईल की पाच टक्के लोक तुम्हाला विरोध करतील, पंच्याण्णव टक्के लोक तुमच्या सोबत असतील. आणि याचा अनुभव तुमच्या सगळ्यांना आहे, कारण समाजकारणातली तुम्ही सगळेजण माणसं आहात. ते तसंच झालेलं आहे माझ्याही बाबतीत. कोण काय म्हणतंय, जिल्हा परिषदला शिक्षिका आहे, कशाला ह्या बाईने सुरू केलं असेल, याच्यात काहीतरी खायला पडलं असेल, काही नाही. हे जेव्हा लोकांना कळालं की हे धाडसाचं काम आहे, हे काम करणं हे सोपं नाही, याला शासनाचं कुठलंही अनुदान नाही किंवा लेकराकडून आपण कुठल्याही प्रकारची फीस घेत नाही, हे करायचं कसं, आपला सगळा पूर्ण पगार व्याख्यानातून जे काही पहिले व्याख्या विचार कशाला विकायचे या अर्थानं मी प्रबोधनाचं काम करायचे, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत, महापुरुषांचे विचार करायचे. पण जेव्हापासून हे मी घर मांडलं तेव्हापासून मी मला व्याख्यानातून जे काही मानधन येतं ते पण मी या पोरांसाठी वापरते. आणि लोकांच्या सहभागातून लोकांचा जो सहभाग इथं मिळतो. या ठिकाणी यादव सर बसलेत का? यादव सर आले होते, आले होते ना? हां, यादव सरांनी त्यांच्या मुलीचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. या ठिकाणी भोसले साहेब आहेत, त्यांनी एवढी पुस्तकं माझ्या लेकरांना त्या ठिकाणी आणून दिली. अशी जी संवेदनशील लोकं आहेत त्यांच्या माध्यमातून माझं हे घर चालतं. आणि फार अपेक्षा नसते या घरासाठी, जेमतेम लेकरांचं भागलं पाहिजे. आपल्या तिथं आता पन्नास मुलं डेली राहतात आणि आपली एकवीस बावीस मुलं जी आहेत ती बाहेर आहेत. मग काय करतायत ही मुलं आपली? तर त्याच्यापैकी तीन मुलं एम बी बी एस करतायत, अकरा मुलं इंजिनिअरिंग करतायत, बाकीची दोन मुलं सी ए करतायत, एक मुलगा आता महाराष्ट्र पोलीसमध्ये लागलाय, कुणी बाकीची मुलं एम सी ए करतायत, कुणाचं बी सी ए सुरू आहे, M P S C U P S C करतायत काही मुलं डी फार्मसी करून. आणि हॉटेल मॅनेजमेंट जी मुलं दुसऱ्यांच्या हॉटेलवरून मी आणलेली आहेत काम करताना, एवढी एवढी चिवली ते त्यांचे एवढे एवढे कोवळे हात, लोकांकडे लोकांचे ग्लास बशा विसळण्याचं काम ते चिमुकले करत होते शिक्षण सोडून. अशी हॉटेलवर काम करणारे लेकरं मी आणले आणि एक दिवस त्यांच्यासाठी स्वप्न पाहिले, माझ्या या पोरांचं एक दिवस मोठं रेस्टॉरंट असेल. आणि ती लेकरं आज हॉटेल मॅनेजमेंट सारखा कोर्स करतायत, त्यांचं फाईव्ह स्टार थ्री स्टारमध्ये त्यांचं ट्रेनिंग त्यांचं पूर्ण होत आहे. केवढा आनंद होतोय मला की हे एका आईला किती आनंद होत असेल लक्षात घ्या, कारण माझ्या डोळ्यादेखताची परिस्थिती बदलताना मी रोज पाहते. माझी लेकरं कुठं होती आणि आज काय उंचीवर जात आहेत हे पाहताना जो आनंद आहे त्या आनंदासाठी जगायचं. आपण नेहमी म्हणत असतो, मी एकटा केल्यानं काय होईल, कुणी मला साथ देईल का नाही, काय होणार आहे. असंच एका जंगलाला वनवा लागला होता बघा, वनवा पेटला एका जंगलामध्ये, सगळीकडे हाहाकार मातला, काय कळेना, को प्राणी इकडे तिकडे सैरभैर पळू लागले आपापला जीव वाचवून. पण त्या जंगलामध्ये एक चिमणी होती, तिनं पाहिलं की हा ही आग विझवणं माझ्या आवाक्याच्या बाहेर आहे, पण मी तरीही काहीतरी करते. तिनं पाहिलं की दूर कुठेतरी एक तळ आहे, त्या तळ्यावरती जाते आहे, त्या चोचीमध्ये, एवढीशा चोचीमध्ये ती तिथलं पाणी घेते आहे आणि त्या वनव्यावरती येऊन आणून टाकते आहे. दिवसभर तिचं हे काम सुरू आहे. दिवस मावळला, परत गेली. आता म्हणली शेवटच्या एक वेळेला मी आणून टाकते म्हणली पाणी. पण तिथे एक माकड बसलं होतं त्या तळ्याजवळ. ते माकड हे तिचं दिवसभराचं हे सगळं पाहत होतं. खिदी खिदी हसायला लागलं परिश्रमाकडे बघून आणि म्हणते, अगं वेडे चिऊताई इकडे तू इकडे, अगं कशासाठी करतेस तू, केवढी तुझी चोच केवढी, तुझ्या चोचीत पाणी वर टाकतेस, अगं तुझ्या असं करण्यानं त्या ही वनव्याची आग विझणार आहे का? तेव्हा ती एवढी चिमणी म्हणते, दादा मला माहित नाही माझ्या या प्रयत्नानं ही आग विझेल की नाही, पण जेव्हा जेव्हा या वनव्याची गोष्ट सांगितली जाईल तेव्हा त्या गोष्टीमध्ये माझं नाव हे आग विझवणाऱ्यामध्ये असेल आणि तुझं मात्र हसणारामध्ये असेल. जेवढं काही आपल्याच्यानं शक्य आहे या समाजाला देणं तेवढं आपण दिलं पाहिजे. जेवढं काही करता येईल तेवढं केलं पाहिजे. मला एक गोष्ट मात्र माहिती आहे, आपण जेव्हा एखादी गोष्ट प्रामाणिकपणे करतो तेव्हा निसर्ग सुद्धा आपल्याला साथ देत असतो. माझ्या बहीण भावांनो, तुम्हाला आवर्जून मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करायची आहे की आपलं वसतिगृह सुरू केल्याबरोबर कोरोनासारखं भयंकर संकट आलं. अगदी काय करावं कळेना सगळ्यांना, कारण डॉक्टर्सला पण माहीत नव्हतं की हा नेमका आजार काय आहे आणि हा किती दिवस चालणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सेवा सदन सांभाळायची मोठी जबाबदारी आपल्यावर होती. पण तेव्हा दोघांनी आम्ही नवरा बायकोनी विचार केला, जे काही होईल ते होईल, बघू. आपण वाईट काम करत नाही, आपल्याला माहिती आहे, हा निसर्ग पाहतोय, आपण वाईट काम करत नाही. आपण आपली लेकरं इथंच ठेवायची, इथंच शिकवायची. आणि मग दोन्ही गेट बंद केले आणि घरामध्ये त्यांना त्या काळामध्ये स्वयंपाक पूर्ण शिकवला, त्यांना वेगवेगळ्या कला शिकवल्या आणि त्या काळात माझी लेकरं आतमध्ये राहिली आहे. त्या परिस्थितीत त्यांनी त्या ठिकाणी काढलं की त्यावेळेस थोडंफार कर्जही झालं माझ्यावर, पण ते ते माझ्यासाठी गौण आहे. पण ते लेकरं त्या काळात शिकले म्हणून ते चांगल्यानंतर दोन वर्षानंतर चांगल्या ट्रॅकवर एम बी बी एसवर आपली इंजिनिअरिंगसारख्या ए आयसारख्या फॅकल्टीला माझ्या पोरांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे. सर, कॉम्प्युटर सायन्समध्ये त्यांचं इंजिनिअरिंग सुरू आहे. माझी जेवढी पण पोरं इंजिनिअरिंग करतायत तेवढं टॉप ब्रांचमध्ये त्यांचं सुरू आहे. चांगलं भविष्य एक दिवस त्यांच्या हातात येईल. आणि एक लेकरांना माझं सांगणं असतं की माझ्या बाळांनो, आज तुमच्या हात घेते पण समाजाला उद्या तुम्हाला भरभरून द्यायचा आहे. हे काम करण्यामागं हा एकमेव उद्देश आहे. मला माहीत नाही माझं आयुष्य किती आहे, या पुढच्या क्षणाचा आपण सांगू शकत नाही की आपलं आयुष्य किती आहे, पण आपण गेल्यानंतर एक विचार शिल्लक राहील. तुम्ही कुणीतरी तुमच्यातून आवाज येईल की अरे, ही एक आपलीच बहीण होती जी दोन्ही पायांना दिव्यांग होती, पण काहीतरी करण्यासाठी धडपडत होती. आपल्याकडून प्रेरणा घेऊन कुणीतरी उद्या उभा राहील आणि कुणीतरी या समाजासाठी झटत राहील. हा केवळ एक विचार मागे शिल्लक राहावा आपण गेल्यानंतर, म्हणून ही धडपड सुरू आहे. नाहीतर तसं आपण कमावलेलं काय सोबत नेता येतं, काही सोबत नेता येत नाही. खरा जर विचार केला, कोरोनाच्या संकटानं आम्हाला सांगितलं की अरे, जो विषाणू आपल्या डोळ्याला दिसत नाही त्यानं खेळवलं आपल्याला. जो बघितलाच नाही आपण तो कसा आहे. कोरोना कोणी बघितला का, को कसा आहे तो? नाही. पण कोरोना कोरोना अख्खं जग ओरडत होतं. एक डोळ्याला न दिसणारा विषाणू आपल्याला शिकवून गेला, अरे क्षणभंगूर आहात तुम्ही, तुमच्या हातात काहीच नाही, जे काही आहे ते निसर्गाच्या हातात आहे. एवढी मोठी शिकवण देऊन आपल्याला हा कोरोना गेला. त्यानंतर आपण लक्षात घेतलं पाहिजे की काहीतरी आपल्याला देता येतं का या समाजासाठी, आपापल्या परीनं. सगळंच लावायचं नाहीये, पण आपल्या परीनं जे काही आपल्याला करता येईल. एखाद्या लेकराला आधार देणं हे किती महत्त्वाचं असतं तुम्हाला या लेकरांकडे पाहिल्यानंतर कळेल.
आपण एकटेच किती मोठे झालो याला महत्त्व नसून माझ्या बहीण आणि भावांनो, आपल्यामुळं किती माणसं मोठी झाली याला महत्त्व आहे. आणि ही माणसं, ही लेकरं मोठी होत असताना जो काही आनंद आपल्याला अनुभवायला मिळतो ना, त्याचं वर्णन शब्दात मला सांगता येणार नाही. प्रचंड समाधानात मी जगत आहे, प्रचंड. मला कधीच नाही अंथरुणावर पडल्या पडल्या झोप लागते. उद्याचं नियोजन असतं की उद्या काय करायचंय, रात्री कंप्लीट केले आता उद्याचं नियोजन काय करायचंय, संपलं, झोप लागून जाते. हे काम करत असताना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. कधी जर तुम्ही हिंगोलीला आलात तर माझ्या या वास्तूला नक्की भेट द्या. माझे लेकरं कशी धडपडतायत. आपल्या जिल्ह्यात जर कोणी आईवडिलांच्या छत्राशिवाय असेल तर असं लेकरू तुम्ही शंभर टक्के माझ्याकडे घेऊन या. आज जसं ते लेकरू आलं, त्याचं नाव पण संघर्ष आहे सर. त्याला म्हणलं, बाळा तुझं नाव काय? म्हणला संघर्ष. मी त्याची पोस्ट लिहिली आज माझ्या फेसबुकला. माझ्या फेसबुक मीरा धनराज कदम नावानं माझं फेसबुक अकाउंट आहे, त्या फेसबुकला मी त्याची पोस्ट लिहिलेली आहे आज. तो संघर्ष, त्याचं नाव पण संघर्ष आहे. असे कितीतरी संघर्ष या समाजामध्ये आहेत, खरंच आहेत. तुमच्या पण दृष्टीस असं कोणी असेल एखादा मुलगा जो शिक्षणासाठी धडपडतोय, तुम्हाला वाटलं की ताईकडे नेल्यानंतर त्याचं भविष्य सुधरेल, नक्की तुम्ही माझ्या ओटीत ते लेकरू आणून टाका. माझ्या परीनं त्याला घडवायचा नक्की प्रयत्न करेल. आज या ठिकाणी मला बोलवलं, खरं म्हणजे माझ्या भावांचे खूप धन्यवाद आहेत की एवढ्या चांगल्या दिनी हा तुम्ही सत्कार सोहळा आयोजित केला. या ठिकाणी विविध क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ मंडळी इथं आहेत की जे खऱ्या अर्थानं समाजाचे रत्न आहेत. या ठिकाणी आमचे भाऊ या गा नगरीचे सरपंच खूप धडपडणारं व्यक्तिमत्व आहेत. आपल्या गावचे पोलीस पाटील असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आपले माजी सरपंच साहेब असतील, ही सगळी माणसं ही समाजासाठी आपलं योगदान देणारे आहेत. एक आदर्श व्यक्तिमत्व भोसले सरांच्या रूपाने आपल्या समोर आहे. डॉक्टर साहेबांचे या ठिकाणी वडील आहेत. ही आदर्श मंडळी आहे, त्यांचे आशीर्वाद घेऊन आपल्याला या पुढची वाटचाल करायची आहे. या अशा वातावरणातही एक सांगू का, ह्या तुम्हा सगळ्यांना सांगते तुमची बहीण म्हणून, खूप आनंद म्हणजे ह्या गोष्टीतला अनुभव, आपण एखादी चांगली गोष्ट करायलो ना, काही ना काहीतरी आडवं येणार. आता इथं जर दुसरा एखादा समजा बघा, आता आता दुसरा एखादा कार्यक्रम असता, काहीतरी वेगळा, तुमच्या लक्षात आलं, काहीतरी वेगळा असता, हे वातावरण बिघडून पण तिथं गर्दी झाली असती. आलं लक्षात तुमच्या कोणता कार्यक्रम आला का लक्षात? म्हणजे इथं आपण नावं ठेवतो की समाज बिघड, समाज बिघडत नाहीये, ती पाहणाऱ्यांची दृष्टी बदलली. काय बघावं, आपण सोशल मीडिया बघतो सर, जे ज्यांचे रील्स एकदम बकवास असतात किंवा एकदम फालतूपणा आहे त्याला फॉलोअर जास्त आहेत, आहे की नाही? आज इथं समजा गिरगावमध्ये माझ्या पत्रकार बांधवांनी सोडून दुसऱ्या कोणीतरी आहे की नाही एखादा दुसराच कार्यक्रम आयोजित केला असता, अहो लोक गेले नसते किती पाऊस पडू द्या वरून. हे चांगलं काम करत असताना त्याची सुरुवात खूप कठीण आहे. शिवरायांना त्रास झाला, जेवढे महापुरुष आहेत त्यांना त्रास झाला. इथं माझ्या सावित्रीबाईंनी स्वप्न बघितलं होतं की इथली पोरगी शिकली पाहिजे. लोकांनी शेण दगड माती गोटे सगळं आणलं, शिव्याशाप दिले, तिला मारायला अंगावर गेले. आणि आज मात्र सगळा समाज म्हणतोय पोरगी शिकली पाहिजे. असं आहे. वेळ लागणार आहे, वेळ लागणार आहे माणसे. एका रात्रीमधलं हे काम नाही, एका दोन वर्षातलं काम नाही. हे स्थित्यंतर, हे बदल व्हायला फार वेळ लागणार आहे. पण आपल्यासारख्या दिव्यांनी, आपल्या आपण दिवे नाही, पंती म्हणूया आपण, आपण स्वतःला काजवे म्हणू आपण. आपल्यासारख्या काजव्यांनी आपल्यातली चमक, आपल्यातली धमक कायम ठेवायची. आपण मात्र प्रकाश द्यायचा, आपल्या परीनं काम करायचं. कोणी काही म्हणेल, सगळीकडे अंधार असला काजवा मात्र आपल्या ताकदीनं चमक देत असतो. त्याला काही देणं घेणं नाही, सूर्य किती चमकायला आणि हे किती चमकायला आणि ते किती चमकायला, त्याला काही देणं घेणं नाही. ते त्याच्या मस्तीत आहे, त्याच्या त्याच्या मस्तीमध्ये तो जगत असतो. अरे माझा प्रकाश त्याचा स्वतःलाही दिसतो, त्याला वाटतं दुसरेही माझ्याच प्रकाशात जगायले ते सगळे. त्याच पद्धतीनं काम करायचं. काजव्यांसारखं जरी आपलं जीवन असलं तरी प्रकाश देण्याचं आपण सगळेजण मिळून काम करूयात. माझ्या या कामासाठी सुद्धा तुम्हा सर्वांना आग्रह करते की हिंगोलीला आल्यानंतर तुम्ही सगळेजण या, या लेकरांच्या पाठीवरून एक मायेचा हात फिरवा. तुमच्या घरामध्ये वाढदिवस होतात, अनेक कार्यक्रम तुमच्या घरामध्ये होतात. त्या कार्यक्रमाच्या आनंदाच्या प्रसंगी तुम्ही एखादं चांगलं तुमच्या घरातला आनंदाचा दिवस नक्की माझ्या पोरांसोबत येऊन घालवा अशी सगळ्यांना विनंती करते. माझा सन्मान केलात, एक महिला सन्मान पुरस्कार देऊन, त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.